नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेच्या निवडणुकीला आता जेमतेम चोवीस दिवस उरले आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, उद्या दिन उद्यापासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याला प्रारंभ होत आहे. उद्या दिनांक दहा नोव्हेंबर रोजी अर्ज विक्री आणि अर्ज स्वीकृतीला प्रारंभ होत असतानाच मोर्चेबांधणीला वेगवान वेग आला आहे. वेगवान घडामोडी आता घडू लागलेल्या आहेत. नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांबाबत अद्यापही पूर्णपणे या ठिकाणी गोपनीयता पाळली जात आहे. कोण उमेदवार असणार याबाबत संपूर्ण फलटण शहरासह तालुक्यातील लोकांना याबाबत उत्सुकता लागून राहिलेली आहे. फलटणचे आगामी नगराध्यक्ष जेमतेम चोवीस दिवसानंतर या ठिकाणी पाहायला मिळणार असताना आता या उमेदवारा नेमकं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण होणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे. दुसरीकडे मोर्चेबांधणीला वेग आला आहे. एकंदरीतच फलटण नगरपालिकेची यावेळेची निवडणूक ही तिरंगी होणार का याबाबत आता शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. राजे गटाकडेही मुलाखती देऊन कार्यकर्त्यांच्या पूर्ण झाल्या आहेत. दुसरीकडे माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी काही दिवसांपूर्वी इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या आहेत. तर तिसरीकडे आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुलाखती झालेल्या आहेत आणि त्या अगोदर काल पत्रकार परिषदेदरम्यान राष्ट्रवादीचे राजाभाऊ निकम यांनी आपण शिवसेना आणि आपण एकत्र येऊन उमेदवार उभा करणार आहे, यामध्ये काही नाराज घटकांना बरोबर घेऊन आपण पॅनल निर्मिती करणार असल्याचं त्यांनी जाहीर केल्यानंतर आता अनेक इच्छुकांचा डोळा हा जर उमेदवारी नाही मिळाली तर तिसऱ्या पॅनलकडे पर्यायाने जाण्याचा विचार दिसत आहे. यामुळे यावेळेची फलटण नगरपालिकेची निवडणूक ही तिरंगी होणार का अशी ही शक्यता आता व्यक्त केली जात आहे. प्रत्यक्षात उमेदवारी अर्ज उद्या दाखल होत असताना उद्या आता किती अर्ज विक्री होणार आणि उद्या काही उमेदवार अर्ज दाखल होत आहेत का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. फलटण नगरपालिकेच्या सत्तावीस जागा आहेत, यामध्ये चौदा महिला या ठिकाणी निवडून जाणार आहेत, तर तेरा पुरुषांसाठी म्हणजेच सर्वसाधारण या जागा आहेत, या ठिकाणी महिला उभा राहू शकतात. दुसरीकडे नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सर्वसाधारण आहे आणि यामध्ये आता नगराध्यक्ष पदासाठी किती उमेदवार रिंगणात उतरतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. महायुतीकडून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी, शिवसेना असे तिघांनी मिळून एकत्र निवडणूक लढवणार असल्याचं या ठिकाणी बैठकीदरम्यान ठरलं असल्याचंही राष्ट्रवादीचे फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर यांनी आज Namaste Phaltanशी बोलताना स्पष्ट केले आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुलाखती फलटण येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आमदार सचिन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे फलटण तालुका अध्यक्ष श्रीमंत शिवरूपराजे खर्डेकर, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष राहुल निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाल्या. यामध्ये तब्बल आठ प्रभागातील इच्छुकांच्या मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. तर उर्वरित मुलाखती या उद्या दिनांक दहा रोजी दहा नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहेत. श्रीमंत शिवरूपराजेंच्या समवेत जे प्रभाग क्रमांक अकरा मधून इच्छुक असलेले सनी भोई हे त्यांच्या समवेत होते. माध्यमांशी Namaste Phaltanशी बोलताना त्यांनी ही भूमिका स्पष्ट केलेली आहे. यामुळे आता सर्वात महत्वाचं जे आहे ते महायुतीकडून जे तिन्ही पक्ष एकत्र लढणार आहेत, यामध्ये भारतीय जनता पक्ष सत्तावीस मधल्या किती जागा एक स्वतःला घेणार, त्याचबरोबर किती जागा या राष्ट्रवादी काँग्रेसला देणार आणि त्याही बरोबर शिवसेनेला किती जागा देणार हे पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे राजे गटाच्या माध्यमातून सर्व जागा या ठिकाणी स्वतः लढणार की बाहेरून काही उमेदवारांना, इच्छुक उमेदवारांच्या वरतीही डोळा राहणार हे पाहणंही अतिशय महत्वाचं ठरणार आहे. अनेकांचा डोळा हा नाराज घटकांवरती आहे, कारण फलटणमध्ये यावेळेस निवडणूक लढवताना मोठ्या प्रमाणावरती इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. यामध्ये महायुतीकडे सर्वात मोठ्या संख्येने इच्छुक आहेत आणि <clears throat> त्या ठिकाणी मात्र एका एका जागेला दोन दोन तीन तीन इच्छुक आहेत आणि राजे गटाकडेही मोठ्या प्रमाणात इच्छुक आहेत. अशा प्रसंगी आता राष्ट्रीय काँग्रेसची काय भूमिका राहते हेही पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. यावेळेस इच्छुकांना जर डावललं तर त्यांना दुसरा पर्याय या ठिकाणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, त्याचबरोबर शिवसेना उबाठा एकत्र येऊन स्वातंत्र्य पॅनल देण्याच्या विचारातही आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांची मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे. त्यांनी शिवसेना उबाठाच्याही उद्या काही मुलाखती होणार आहेत. फलटण येथील शिवसेना कार्यालयात जे काही त्यांचे पदाधिकारी आहेत, त्या विकास नाळे असतील, त्याचबरोबर त्यांचे इतर सर्व पदाधिकारी यांच्या माध्यमातून या ठिकाणी मुलाखती संपन्न होणार आहेत. यामधून चांगल्या आणि चांगल्या उमेदवारांच्या शोध प्रक्रियेत शिवसेनाही आहे. याचमुळे एकंदरीत फलटण नगरपालिकेची यावेळची निवडणूक चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत असताना तुम्हाला काय वाटतं, प्रत्येक प्रभागामधून कोण कोण उमेदवार इच्छुक आहेत आणि कुणाला उमेदवारी मिळू शकते आणि विजयी कोण होतं, जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आपल्या कमेंटचं निश्चितच Namaste Phaltan YouTube चॅनलच्या माध्यमातून आम्ही स्वागत करत आहे.
त्याबरोबरच आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या नवनवीन घडामोडी, नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आता शहरातील वेगवेगळ्या चौकामध्ये असतील, वेगवेगळ्या अपार्टमेंटमध्ये असतील, आता इच्छुकांनी चर्चा सुरू केलेल्या आहेत, चाचपणी सुरू केलेल्या आहेत, थेट मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. आगामी निवडणूक आता जेमतेम निवडणूक तेवीस दिवसांवरती येऊन राहिली आहे, तर नगरात मतमोजणी चोवीस दिवसांवरती येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे इच्छुकांना पुन्हा थेट मतदारांपर्यंत पोहोचताना अडचण निर्माण होऊ नये म्हणून आता कोपरा बैठक असतील, कोपरा मीटिंग असेल, त्याचबरोबर मोबाईलवरूनही संपर्क साधण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणावरती होत आहे. इच्छुक नगराध्यक्ष नगरसेवक पदासाठी असलेले इच्छुक उमेदवार यामध्ये अनेक काही उमेदवार असे आहेत की ज्यांच्या पत्नी रिंगणात उतरणार, मात्र पती आपला संपर्क मतदारांपर्यंत ठेवून आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर फोन करण्याच्या माध्यमात माध्यमातून असेल, आपल्या नेत्यांच्या माध्यमातून असून गटाच्या माध्यमातून असेल, जास्तीत जास्त संपर्क साधण्याचा प्रयत्न करत आहेत. आता मात्र दिवस आलेले आहेत ते मतदार राजाचे. आगामी मतदार राजासाठी आगामी तेवीस दिवस अतिशय महत्त्वाचं ठरणार आहेत. प्रत्येक उमेदवार हा मतदारांना चाच चुचकारण्याचा प्रयत्न करत आहेत, मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे, मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत, आपल्यालाच कसे मतदान मिळेल यासाठी प्रयत्न करत आहेत. हे मात्र आता सध्या सुरू झालेलं आहे. फलटण शहराचा विचार केला तर फलटण नगरपालिकेवरती एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार बावीस पर्यंत राजे गटाची सत्ता होती. त्यानंतर या ठिकाणी प्रशासक काम पाहत आहेत. या गतवेळची निवडणूक दोन हजार सतरा साली अतिशय चुरशीची झाली होती. त्यामध्ये राजे गटाने सोळा जागा तर विरोधी गट असलेले रणजित नाईक निंबाळकर यांच्या गटाने त्यावेळेस नऊ जागा मिळवल्या होत्या. यावेळची निवडणूक पूर्णपणे तंतोतंत अतिशय काटेकी टक्कर होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहे. कारण गेल्या दोन हजार सतरा नंतर पुलाखालून बऱ्याच प्रकारे पाणी गेलेलं आहे. यामध्ये गतवर्षी झालेली विधानसभेची निवडणूक असेल किंवा त्यानंतर त्या अगोदरही माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे लोकसभेवरती निवडून गेल्यामुळे त्यांचाही गट वाढलेला आहे आणि एकंदरीतच आता ही निवडणूक अतिशय चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, नगराध्यक्ष पदासाठी कोण कोण उमेदवार रिंगणात उतरणार हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या या दिवसा आज सकाळपासूनच माजी विरोधी पक्षनेते आणि माजी नगरसेवक शमशेरसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव प्रामुख्याने चर्चेत असल्याच्या बातम्या सर्वच माध्यमांवरती मोठ्या प्रमाणावरती आज झळकलेल्या आहेत. दुसरीकडे राजे गटाकडून श्रीमंत अनिकेत राजेंचं नाव आघाडीवरती आहे. त्यांना दुसरा पर्याय श्रीमंत रघुनाथ राजे नाईक निंबाळकर यांचंही नाव पुढे येत आहे. तर दुसरीकडे दिलीपसिंह भोसले यांचंही नाव भारतीय जनता पक्षाकडून चर्चेत आहे. आता त्यांच्याकडून कोणाचं नाव अंतिम होतंय हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. महायुतीकडून कोणाचं नाव अंतिमरित्या रिंगणात येतंय. सतरा तारखेला सतरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. त्यानंतर अठरा अठरा तारखेला उमेदवारी अर्ज छाननी होणार आहे. तर त्यानंतर एकवीस नोव्हेंबर रोजी अंतिम माघारी होणार आहे. तर अंतिम माघारीनंतर चिन्हांचं वाटप होणार आणि त्यानंतर दोन डिसेंबर रोजी मतदान आणि तीन डिसेंबर रोजी मतमोजणी संपन्न होणार आहे. यामुळे आता जोरदार मोर्चेबांधणीला वेग आला आहे आणि अंतिम उमेदवार चाचपणी करण्याच्या दृष्टिकोनातून नेते मंडळीही प्रयत्न करत आहे. नेते मंडळींची डोकेदुखी वाढणार आहे, कारण इच्छुकांची संख्या जास्त आहे. यामधून तोडीस तोड इच्छुक कोण द्यायचा याबाबतीतही नेते मंडळी गांभीर्याने विचार करत आहेत. वारंवार नेते मंडळींच्या बैठका होत आहेत. उमेदवारांचे लॉबिंग वाढत चाललेलं आहे. आपल्यालाच उमेदवारी कशा प्रकारे मिळवता येईल यासाठी शहरातील वेगवेगळ्या प्रभागामध्ये आपल्या प्रभागामध्ये आपलं लॉबिंग कसं होईल ह्या दृष्टिकोनातून प्रत्येक उमेदवार थेट संपर्क साधत आहेत. काही उमेदवाऱ्या अधांतर येत आहेत. या अध उमेदवाऱ्या मात्र शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्ष उबाठा, त्याचबरोबर राष्ट्रीय काँग्रेस आणि वेग काही आणखीन अन्य पर्याय मिळतायत का? कारण शिवसेना शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक आर्यमान हॉटेल या ठिकाणी संपन्न झाली होती. त्यामध्ये काही मतभेद पाहायला मिळाले होते. त्यानंतर त्यातीलच काही पदाधिकाऱ्यांची वेगळी बैठक ही एका ठिकाणी झाली होती आणि त्यामधून वेगळा पॅनल देता येतो का याबाबत ही चर्चा झाली होती. यामुळे आता त्यांचे काही पद उमेदवार रिंगणात उतरतायत का हे पाहणंही अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर फलटणची निवडणूक यावेळेस चांगलीच रंगतदार होणार का याबाबत आता नागरिकांमधून विचारण्यात येत आहे. प्रत्यक्षात आता उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पहिल्या दिवशी किती उमेदवारी अर्ज दाखल होत आहेत याबाबतच्या घडामोडीही आम्ही बारीक लक्ष ठेवून आहे. त्याचबरोबर कोणकोणाच्या उमेदवाऱ्या प्रभागामधून जाहीर होत आहेत याकडेही बारीक लक्ष ठेवून आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पहिले उमेदवार कोण जाहीर होणार याकडेही Namaste Phaltan यूट्यूब चॅनल बारीक लक्ष ठेवून आहे. तुम्हाला काय वाटतं, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाऱ्या कोणाला मिळतील? जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. कोणत्या गटाकडून कोणाला मिळेल हे ही जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आम्ही याकडे पूर्ण लक्ष ठेवून आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.